सांगवी ग्रामपंचायतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ही संकल्पना घेऊन ग्रामपंचायत सांगवीच्या वतीने आज सांगवी ग्रामपंचायतच्या हद्दीतील शिंदे नदी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. जागतिक पर्यावरणाचा ऱ्हास व वाढते तापमान यावर आळा बसावा यासाठी देशभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगवी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादासाहेब देवेंद्रजी पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेशजी मोरे, गट विकास अधिकारी संजय सोनवणे, विस्तार अधिकारी SS Pawar, Pawara नाना, चौधरी साहेब, गिरासे साहेब इत्यादी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी आलेले पाहुण्याचे सरपंच कलीलाल दादा पावरा, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव झोपळे आदी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.